नमस्ते. आपण आज श्रीराम म्हणजे आपण आज नाही तर बऱ्याच दिवसांपासून रामायण हे बुक मी वाचून दाखवते, कारण प्रत्येकापर्यंत रामायण हे जायला हवं आहे आणि प्रत्येकाला समजायला यावे हाच उद्देश आहे माझा. आणि मला लहानपणापासूनच अशा गोष्टी रामायण, महाभारत किंवा शिवाजी महाराजांचं बुक असेल अशा गोष्टी आवडतात. तर आपण याच्या आधी जे काही बालकांड हे पाहिलं आहे, म्हणजे 7 कांडापैकी एक आहे ते बालकांड आहे. तर आपण नंतरचा आत्ता त्याच्यानंतरचा आपण हा चॅप्टर पाहणार आहोत. ठीक आहे. म्हणजे श्रीराम म्हणजे नारदाकडून श्रीरामचरित्र कथन केले आहे. म्हणजे महान तपस्वी ऋषी वाल्मिकींनी म्हणजे जेव्हा श्रेष्ठ मुनींना प्रश्न केला होता की हे मुनिवर, या जगात अत्यंत गुणी, वीर्यवान, धर्म जाणणारा, कृतज्ञ, सत्यवचनी, दृढ प्रतिपज्ञ, सद्वर्तनी, विद्वान, शक्तिमान, सुंदर, विवेकी, संयमी, तेजस्वी, कांतिमान असा पुरुष कोण आहे? म्हणजे ज्यावेळेस हे सगळं वर्णन एका व्यक्तीचं केलं जाते आणि एका व्यक्तीमध्ये एवढे गुण जर असेल, सुंदर, विवेकी, संयमी, तेजस्वी, तर ते होते म्हणजे जय श्रीराम. सो त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की श्रीरामांचा वनवास कसा सुरू झाला, श्रीराम वनवासात कसे गेले, पित्याला वचन दिल्यामुळे गेले, भरत, लक्ष्मण, राम यांचे बंधुप्रेम कसे होते, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. ठीक आहे. महाराज दशरथांनी युवराज्याभिषेकाची तयारी जोरात सुरू केल्यावर त्यांची पत्नी कैकेयी बिथरली. तिने तिला पूर्वी दिलेल्या वराची आठवण दशरथाला करून देऊन त्या वराप्रमाणे श्रीरामाला वनवास व भरताला राज्य मागवून घेतले. मातेच्या आनंदासाठी पितेच्या आज्ञेप्रमाणे वीर श्रीराम वनवासाला निघाले. लक्ष्मणाने बंधुप्रेमामुळे आणि पत्नी असल्यामुळे सीतेनेही वनवास पत्करला. दूरपर्यंत त्यांना सोडवायला सर्वजण गेले. तेथून श्रीराम, लक्ष्मण, सीता वनात जाऊन राहू लागले. तेथून ते चित्रकूट पर्वतावर गेले. तेथे एक झोपडी बांधून ते राहू लागले. पण इकडे अयोध्येत पिता पुत्र शोकाने व्याकुळ होऊन स्वर्गवासी झाला. तेथे भरत आला. तो मामांकडे गेला होता. त्याने राज्याचा स्वीकार न करता सरळ चित्रकूट पर्वताचा रस्ता धरला. तेथे गेल्यावर श्रीरामाला भक्तिभावाने अयोध्येला परत चालण्याची विनंती त्याने केली. पण पितेच्या आज्ञेने आलेल्या श्रीरामांनी परतायचे नाकारले व भरताला आग्रह करून परत पाठवले. मग श्रीरामांच्या चरणांना स्पर्श करून भरत अयोध्येकडे निघाला. पण जाताना त्याने श्रीरामांच्या चरणपादुका मागितल्या आणि अयोध्येला परतला. त्याने सिंहासनावर त्या चरणपादुका ठेवूनच नंदीग्राममध्ये श्रीरामांच्या येण्याची वाट पाहत राज्य केले. चित्रकूट जवळच असल्याने लोकांच्या येण्याची संभाव्यता ओळखून श्रीरामांनी ते सोडले व दूर दंडकारण्यात जाऊन राहिले. दंडकारण्यात त्यांनी अनेक ऋषींचे दर्शन घेतले. त्यांच्या यज्ञात व्यत्यय आणणाऱ्या राक्षसांचाही संहारही केला.
दंडकारण्यातच आता shurpankha ही जी राक्षसी व्यक्ती आहे, म्हणजे सगळ्यांनाच मेजॉरिटी माहिती shurpankha, म्हणजे दंडकारण्यातच shurpankha नावाच्या राक्षसीला त्यांनी विरूप केले, तिच्या हस्तकांना ठार केले. यामध्ये अनेक राक्षस लंकाधिपती रावणाचे नातेवाईक होते, त्यामुळे ते सगळे क्रोधित झाले. मारीच नावाच्या राक्षसाच्या मदतीने त्याने श्रीरामाच्या पत्नी सीता जबरदस्तीने पळवली. जटायू नावाचा जो पक्षी होता ह्या चोरट्या कृतीला विरोध केला, पण त्या दुष्ट राक्षसापुढे त्याचा पण टिकाव लागला नाही. त्यामुळे श्रीराम लक्ष्मणाला सीतेचे अपहरण झाल्याचे कळले, ते दोघेही दुःखी झाले. राम विलाप करू लागले. म्हणजे पहा, आज आपण ह्या चॅप्टरमध्ये एवढंच पाहू शकतो की माणसाला आयुष्यात खूप संकट येतात. असं नाही की आपल्याला संकट आलं म्हणून आपण हरायचं, घाबरायचं, असं नाही. संकटही देवालाही आलेले आहेत आणि जिथं जागतं उदाहरण आहेत आपल्या पुढं शिवाजी महाराज असतील, जय श्रीराम. म्हणजे आपण जे बुक्स वाचतो ही उगाच इतिहास नाही घडलेला, त्याच्यामागं भरपूर सारी कारणे आहेत, भरपूर सारी हिस्ट्री आहेत, जेणेकरून ही जी संकटाची गोष्ट आहे, आपण म्हणतो की संकटं मलाच का येतात किंवा त्या व्यक्तीला का येत नाही, तर जेवढे मोठे व्यक्ती झाले, जेवढ्या मोठ्या मोठ्या व्यक्ती आहेत, त्यांची नावे मोठी आहेत, पैशाने मोठे असो, नावाने मोठे असो, त्यांना सगळ्यांना संकटही आलेलीच आहे. ते फेस केल्यानंतरच आयुष्याची एक पायरी आपण चढतो. आता ह्याच्यावरूनच पहा, श्रीरामांनाही खूप संकटे आलेली आहेत, वनवास भोगावा लागला, सीतामाचं अशी अवस्था झाली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या देवालाही सुटलेल्या नाहीत. आपण तर माणूसच आहोत. सीतामा पतीने म्हणजे पत्नीने पत्नीची साथ दिली, पत्नीने पतीची साथ दिली. I mean तसं म्हणायचे म्हणजे नवरा बायकोचंही तसंच असतं, प्रत्येक गोष्टीत एकमेकांची साथ देणं हे खूप गरजेचं असतं. सो आपण इथे संपूया हा चॅप्टर. खूप मोठा केला तर तुम्ही हा व्हिडिओ कदाचित पाहणार नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला जो इतिहास आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. हिस्ट्री काय आहे ते माहीत असायला हवं आणि याच्यातून खूप काही शिकायला मिळते, ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सो नेक्स्ट चॅप्टर आपण उद्या पाहूयात. तो thank you, धन्यवाद.